Jalgaon त एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना महागडं इंजेक्शन दिल्यानंतर दोन दिवसात दोन बालकांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बालकांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आलाय. डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी देखील या कुटुंबियांनी केली आहे. महागडं इंजेक्शन दिल्यानंतरही चिमुकल्यांचा मृत्यू कसा झाला असा सवाल कुटुंबियांनी विचारलाय.
तर आम्ही अठरा तारखेला आमच्या बाळाला आणले होते. तर अठरा तारखेला आम्ही हसता हसता बैल आण म्हणजे घरून आणलं आमच्या बाळाला, चांगला खेळत आणला बाळाला आम्ही ना. तर त्याच्यानंतर त्यानं साडेपाच वाजता बाळाले ऑपरेशनसाठी नेला आणि काय इंजेक्शन मारलं, काय प्लास्टर केलं ना, कायचं इंजेक्शन मारलं त्यानं. तर बाळ म्हणे की चा तीन तासानंतर होसा म्हणे येईन. तर तीन तास होऊन गेले, चार तास झाले, दोन तीन दिवस होऊन गेले, पण बाळ होश म्हणे की आला नाही. आणि दाबी हॉस्पिटलला आम्ही संध्याकाळी काल सहा वाजता संध्याकाळी मृत घोषित करून दिला बाळाला. काय केलं ना असं, कोणतं इंजेक्शन मारलं आमच्या बाळाला? आम्हाला न्याय पाहिजे. साधारण तरी बी इंजेक्शन वीस पंचवीस हजारला सांगलं होतं आम्हाला एक इंजेक्शन त्याने.